राज्यात महिला संदर्भातील गुन्हे सातत्याने नोंदवले जात असून महिलांवर बलात्कार, विनयभंग, अपहरण आणि कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. राज्यात महिला आणि तरुणींचा विनयभंग आणि छेडखानीचे सर्वाधिक गुन्हे दोन हजार तेवीस मध्ये मुंबईत नोंदवले गेले असून त्यापाठोपाठ पुणे आणि नागपूर शहराचा क्रमांक लागतोय. तब्बल एक लाख महिला महाराष्ट्रातून गायब आहेत. या प्रकरणी न्यायालयाने गंभीर ताशेरे ओढले आहेत. तर बदलापूरमधील घटनेनंतर आता राज्यात महिला सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. एकीकडे mukhyamantri ladki bahin योजना राबवून मुख्यमंत्री eknath shinde बहिणींची मने जिंकण्यासाठी काम करत असताना उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचे गृह खाते संपूर्ण फेल गेले आहे. लाडक्या बहिणी महाराष्ट्रातून गायब होत आहेत. नेमकं महाराष्ट्रात चाललंय तरी काय, हेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सरकारने महिला सुरक्षेला प्राधान्य देण्याचा दावा केला होता, परंतु राज्यातील महिलांवरील वाढते लैंगिक अत्याचार आणि विनयभंग, छेडखानीच्या घटना लक्षात घेता सरकारचा दावा फोल ठरलाय. मुंबईत अन्य जिल्ह्यांच्या तुलनेत महिलांच्या विनयभंगाच्या गुन्ह्यात चौपट वाढ झाली आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये जाहीर आकडेवारीनुसार त्यापूर्वीच्या आठ महिन्यात राज्यात विशेषतः मुंबईत विनयभंग तसेच छेडखानीच्या एक हजार दोनशे चोपन्न घटना घडल्या होत्या. अन्य शहरांच्या तुलनेत हे प्रमाण चार पटीने जास्त होते. याच कालावधीत पाचशे एकोणपन्नास महिला आणि तरुणींवर बलात्कार झाल्याच्या गुन्ह्याची नोंद मुंबई पोलिसांनी केली आहे. तसेच कौटुंबिक हिंसाचार, हुंडाबळीसारख्या गुन्ह्याच्या घटनांमध्ये सुद्धा दुप्पट वाढ झाली आहे. नुकत्याच संसदेत सरकारने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या कालावधीत राज्यातून तब्बल एक लाख महिला बेपत्ता झाल्यात. विशेष बाब म्हणजे कोरोनानंतर याबाबत आकडेवारी जाहीर करण्याची टाळाटाळ Police करीत असल्याचे संशय जास्तच बळावत चालला आहे. राज्यभरातून एक लाखाहून अधिक मुली आणि महिला बेपत्ता झाल्या ही गंभीर बाब आहे. त्यांचा शोध घेण्यासाठी सरकार नेमकं काय करतंय? बेपत्ता मुली महिलांचा शोध घेण्यासाठी महिलांचे रक्षण करणं हे सरकारचं कर्तव्य आहे. महिला सुरक्षेच्या जबाबदारीची जाणीव ठेवा असे उच्च न्यायालयाने सरकारला ठणकावलंय. बेपत्ता मुलींच्या सुरक्षेसाठी कोणती पावलं उचलली याचे प्रतिज्ञापत्राद्वारे स्पष्टीकरण द्या असे आदेश देत या प्रकरणी दहा ऑक्टोबरला पुढील सुनावणी निश्चित केली आहे. सांगलीतील नागरिकांनी ही याचिका न्यायालयात दाखल केली आहे. बदलापूर घटनेनंतर महिला अत्याचाराचे अनेक गुन्हे उघड होत असून खार, अंबरनाथ, कोल्हापूर, अकोला येथील घटना समोर आल्याने महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. अल्पवयीन मुलींच्या अत्याचाराची केवळ मुंबईतील प्रसार माध्यमातून जाहीर झालेली आकडेवारी ही धक्कादायक करणारी आहे. मुंबईत दोन हजार बावीस साली तीनशे चव्वेचाळीस अल्पवयीन मुलींवर बलात्कार तर दोनशे त्र्याहत्तर मुलींचा विनयभंग तर सतरा मुलींचा लैंगिक छळ झाला होता. दोन हजार तेवीस मध्ये तीनशे चोपन्न अल्पवयीन मुलींवर बलात्कार, दोनशे शहात्तर मुलींचा विनयभंग तर तेरा मुलींचा लैंगिक छळ झाल्याचे गुन्हे दाखल झाले होते. तर दोन हजार चोवीस मध्ये आतापर्यंत तीनशे सतरा घटना या अल्पवयीन मुलींवर बलात्काराच्या घडल्या, तर तीनशे एकोणीस अल्पवयीन मुलींचा विनयभंग आणि चौदा मुलींचा लैंगिक छळ केल्याची नोंद करण्यात आली आहे. ही आकडेवारी पाहता अशा घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असल्याने संतापाची लाट महाराष्ट्रात उसळली आहे. राजकीय कुरघोडी करण्यात आणि एकमेकांवर सूड उगवण्यात सत्ताधारी व्यस्त असल्याने प्रशासनावरची पकड सैल झाली आहे. गृह खात्याकडे गृहमंत्री devendra fadnavis यांचे लक्ष नाही, त्यामुळे Police बेलगामपणे वागत आहेत. त्यामुळे कायद्याचा धाक राहिला नाहीये. प्रचंड भ्रष्टाचार या खात्यात होत असल्याने पोलिसांच्या एकूण कार्यपद्धतीवर त्याचा परिणाम झाला असून गुन्हेगारीत महाराष्ट्राने उच्चांक गाठलाय. त्यामुळेच बदलापूर सारखे स्फोट जनतेतून आणखी कधीही आणि कुठेही घडू शकतील अशी राज्याची परिस्थिती आहे. राज्याची सध्याची परिस्थिती पाहता तुम्हाला याबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.